आता शैक्षणिक क्षेत्रासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून गणवेशाचा रंग आणि रचना ठरवण्याचा निर्णय स्थानिक शाळा व्यवस्थापन समिती स्तरावरतीच घेता येणार आहे. त्यामुळे एक राज्य एक गणवेश ही योजना आता पूर्णतः गुंडाळली गेली असून मोफत गणवेश योजनेच्या अंमलबजावणीसाठी संपूर्ण अधिकार या व्यवस्थापन समितीला देण्यात आले आहेत. शालेय शिक्षण विभागानं 20 सप्टेंबर 2024 रोजी घेतलेल्या या निर्णयामध्ये बदल करत सुधारित शासन निर्णय जारी केलाय. राज्यातील शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मोफत शालेय गणवेश वितरणाच्या निर्णयात सातत्यानं बदल करत आता हा निर्णय पूर्वीप्रमाणेच कायम ठेवण्यात आलाय. गेल्या वर्षी तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शासनाकडनं कापड खरेदी करून सर्व शाळांना एकच गणवेश ठरवण्याचा अधिकार पुन्हा शाळांना दिल्यामुळे हा निर्णय फक्त गणवेशापुरता मर्यादित न राहता इतर शालेय धोरणांसाठी स्थानिक समितींना अधिक अधिकार देण्याच्या दिशेनं मोठं पाऊल आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभा निवडणुकीनंतर आभार दौरे सुरू झालेत. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्यानंतर आता शिंदेंची तोफ ही विदर्भात धडाडणार आहे. यवतमाळमध्ये आज एकनाथ शिंदेंची सभा होणार आहे. आभार दौऱ्याच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत शिवसेना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. जनतेनं दाखवलेल्या प्रेमाबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेंनी राज्यभरात आभार यात्रा सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रत्येक विभागात जात आहेत. मतदारांचे आभार, त्यासोबत आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीची पेरणी त्यांनी सुरू केली आहे. पक्षाची ताकद वाढवण्यासाठी ही यात्रा महत्त्वाची मानली जाते. धाराशिवचे